घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. अशा ओळी ऐकायला इतक्या सुंदर वाटतात, पण खरंच घराला घरपण आणण्यासाठी आणि त्या भिंतींना एक वास्तू तयार करण्यासाठी आपल्याला खूप आणि खूप सारी नेहमीच मेहनत घ्यावी लागते. तेव्हाच ते घर घरासारखं होतं आणि घराचं देऊळ बनायला वेळ लागत नाही. तर नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर छान सकाळची सुरुवात झालेली आहे आणि जसंच नेहमीच आपलं असतं की सकाळची सुरुवात कुणी छोटंसं दूध वगैरे घेऊन करत असतं किंवा प्रत्येकाची म्हणजे 100पैकी 99% तरी आपल्या भारतामध्ये ना चहा पिऊनच खरी दिवसाची सुरुवात होत असते. आणि पहिले मला नव्हती तशी सवय चहा वगैरे जास्त घेण्याची, पण आता मला हल्ली थोडा का होईना पण चहा लागत असतो. तर छान एका बाजूला चहा थंड होईपर्यंत आहे ना आपण एका बाजूला पीठ मळून घेऊ, कारण आज मला थोडंसं घरामध्ये चेंजेस करायचे होते आणि लवकर ना मला आटोपायचं पण होतं, कारण सगळं जेव्हा घर आटोपून आपण घराबाहेर पडतो ना तर मग बाहेरची कामही आपली व्यवस्थित होतात आणि ना घरी मन लागून राहत नाही. नाहीतर मग आपण बाहेर जर गेलो तर मग घरचंही कामाचं आपल्यावर बर्डन असतं आणि बाहेरचंही काम, आणि मग तिकडून थकून आल्यावर पुन्हा काम करण्याचा सुद्धा आपल्याला आहे ना कंटाळा येतो किंवा आपल्याला ते काम करावंसं वाटत नाही. त्यामुळं मी ठरवलं की अगोदरच सगळं व्यवस्थित आटोपून आणि मगच बाहेर जायचं. चेंजेस करायचे म्हणजे ना मला थोडं हॉलमध्ये ना किंवा माझ्या लिव्हिंग रूममध्ये तेच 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 बघून बघून मला खूप असं ते TV युनिटवर पण अनफ्रेश वाटायला लागलं होतं. त्यामुळे म्हटलं वॉलपेपर वगैरे असं छान लावावा आणि छान थोडंसं आहे ना त्याला वेगळं लुक द्यावा की जेणेकरून आपल्याला हॉलमध्ये ना थोडंसं फ्रेश, हॅपी आणि आनंदी वाटत असेल. तर घरामध्ये ना नेहमीच असे थोडे थोडे ना आपण चेंजेस केले पाहिजे. कधीतरी आपलं जो सोफा असतो त्याची जागाच थोडीशी चेंज करून बघायची किंवा TV युनिटमध्ये जे काही आपण शो पीसेस वगैरे लावतो ते चेंजेस करून बघायचे. तर असं आहे ना थोडंसं चेंजेस केल्यामुळे ना आपल्याला खूप छान असं फ्रेश वाटत असतं. आता छोटंसं एक उदाहरण देते. जर आपण आपल्या बेडरूममध्ये ना गादीला बेडशीट लावत असतो बघा, तर तेच तेच बेडशीट आपण कायमस्वरूपी लावून जेव्हा नवीन आपण पहिल्यांदा ते बेडशीट लावत असतो ना तर त्याचा लुक बघायला किंवा ते बघायला आपल्याला खूप छान वाटत असतं किंवा बेडरूमला पण एकदम छान असा लुक आला असं आपल्याला वाटतं. आणि तेच बेडशीट जेव्हा आपण थोडंसं एक 2-4 महिने 5-6 महिन्यांनी टाकलं की आपल्याला म्हणजे ॲज it is वाटत असतं, असं खूप काहीतरी नवीन टाकलेलं आहे किंवा वेगळं टाकलेलं आहे असं अजिबात वाटत नाही. तर मग असंच आपल्या घराच्या बाबतीमध्ये पण असतं घरामधल्या वस्तूंची थोडीशी आपण जागा वगैरे चेंज केली किंवा काही थोडंफार शोपीसेस जे आहे ते इकडचे तिकडे किंवा तिकडचे इकडे जरी केले ना, तर मग आपल्याला आहे ना ते बघायला पण छान वाटतं, प्रसन्न वाटतं, घरामध्ये वातावरण पण छान राहतं. आणि माझा ना TV युनिटचा जो वॉलपेपर होता ना तो पण खूप असा जुनाट झालेला होता, पूर्ण असा त्याचा कलर गेल्यासारखा झालेला होता. मग त्याच्यामुळे आणि त्याच्या बाजूचे जे त्यांनी असे छोटे छोटे खाचे तयार केलेले आहे तर त्याच्यामधले शोपीसेस पण मला चेंजेस करायचे होते. तर मग म्हटलं आज पटपट आपण सकाळच्या वेळेमध्ये ना स्वयंपाक पाणी सगळं आटोपून घेऊ. आणि मला आज थोडा वेळ किंवा याच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं, कारण तिचं ओपन हाऊस होता. तर तिचं ओपन हाऊस वगैरे आटोपून झाल्यानंतर मग मी हे सगळं डेकोरेशनचं वगैरे काहीतरी काम करणार होते आणि थोड्याशा वस्तू पण व्यवस्थित मला ना डेकोरेटिव्ह पद्धतीने लावायच्या होत्या. तर मग त्याच्यासाठीच माझं पटपट आवरायचं काम चाललेलं होतं. तर आजच्या सकाळच्या मेनूमध्ये ना मी बनवणार होते डांगरची भाजी, त्यानंतर मिक्स डाळींचं वरण जे असतं ना ते खूप सुंदर लागतं. जसं आपण उडदाच्या डाळीचं वरण करतो ना तर तसंच मी मिक्स डाळीचं वरण पण करत असते. आणि भात, चपात्या असा सगळा स्वयंपाक करून आणि मग मी शाळेमध्ये जाणार होते. त्यासाठीच मग सकाळी आज लवकरच उठलेली होती आणि क्लिनिंग पण खूप फास्टमध्ये आवरून घेतली. त्याच्यामुळे माझं बाथरूम वगैरे फरशी वगैरे पुसून झालेली आहे आणि सगळं जिथल्या तिथंच आवरलेलं आहे. इवन स्पर्शूची पण तयारी झालेली आहे. आणि किमायाचं तर काही नाही, किमाया म्हणजे थोडीशी मोठी आहे त्यामुळे थोडीशी तिला फक्त हेल्पिंग करावी लागते. बाकी तिचं तिचं ती सगळं करत असते. तिला फक्त गाईड करायचं असतं की हे कर की ते कर, असं कर तसं कर, एवढंच फक्त सांगायचं असतं. त्याप्रमाणे बरोबर ती तिचं तिचं ॲडजस्ट करत असते. तर मुलं ना थोडीशी मोठं झाले ना तर हा फायदा नक्की आपल्याला होत असतो. तर चला तुमच्याशी बोलता बोलता माझा वरण झालेलं आहे मिक्स डाळींचं, त्यानंतर डांगरची भाजी पण झालेली आहे आणि आता मी शेवटचा मेनू म्हणजे माझ्या चपात्या करते आहे. त्यानंतर फक्त माझं किचन आवरायचा राहील, कारण की ना छोट्या कुकरमध्येच मी वरण आणि भात लावत असते. पहिल्यांदा भात लावून घेते, तो काढून ठेवते आणि त्याच्यानंतर मग मी वरण लावत असते. आणि जी आपली याची भाजी आहे ना डांगरची भाजी, तर ती मी अशी हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्ही मिळूनच टाकत असते. तर किमायाचा ओपन हाऊस वगैरे झालेला आहे आणि छान मार्क्स तिला मिळालेले आहे. मॅथ्समध्ये तर तिला आउट ऑफ मार्क्स मिळाले आहे, फक्त EVSमध्ये थोडेसे तिला कमी मार्क्स मिळाले होते. तर तसं मी तिला समजावून सांगितलं आणि तिने मला प्रॉमिस केलं की नेक्स्ट टाईम आता मी चांगला अभ्यास करणार आहे EVSचा. काहीतरी 19 मार्क्स मिळालेले आहे तिला फक्त EVSमध्ये. तर करेल ती बोलली मी, आउट ऑफ 25 19 मार्क्स मिळाले. तर बघू आता नेक्स्ट टाईम कशी तिची असेल प्रगती. तर माझं ओपन हाऊस वगैरे करून मी आलेली आहे घरी आणि आता मी बसवणार आहे वॉलपेपर. तर हा वॉलपेपर बसवताना आहे ना फक्त एक काळजी घ्यायची, कधी वॉलपेपर बसवताना एकटा बसवायचं नाही, कारण जो वॉलपेपर जो असतो त्याला आपण ग्लू वगैरे लावून चिकटवत असतो ना, तो लावणं सोपं असतो, पण हा स्टिकरचा जो वॉलपेपर असतो ना त्याला ऑलरेडी तिकडूनच स्टिक करून आलेलं असतं, तर त्याला थोडीशी हेल्प हवी असते. आपण जर लावायला जर गेलं ना तो कधी कधी थोडासा असा तिरपा वगैरे पण लागला जातो. त्याच्यामुळे जर सोबत कोणी असेल ना तर एकाने स्टिक ओढायचं आणि दुसऱ्याने मध्ये एअर न पकडता बरोबर प्रॉपरली असं मॅनेज करून आणि मग ते वॉलवर चिकटवायचं. मग त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे की मध्ये ना एअर पकडला जात नाही आणि जे बबल्स असे वगैरे दिसतात ना ते दिसत नाही आणि एकसारखं दिसायला पण मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण वॉलपेपर लावत असतो ना तर त्यावेळेस असा एक कपडा वगैरे ठेवायचा की जेणेकरून ज्यावेळेस आपण वॉलपेपर असा चिकटवत जाऊ तर त्यावेळेस आहे ना तो कपडा आपल्या एका हातामध्ये ठेवायचा आणि लगेचच तो असा पुसत पुसत खालपर्यंत यायचा, म्हणजे वॉलपेपर एकदम छान लागला जातो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण वॉलपेपर लावू, एकतर आपण ठरवून घ्यायचं सगळ्यात पहिले की आपल्याला वॉलपेपर उभा लावायचा आहे की वॉलपेपर आडवा लावायचा आहे. आपली जशी जागा असेल त्याच्यानुसार ॲडजस्टमेंट करायची असते आपल्याला, कारण जर आपण त्याच्यावरची डिझाईन व्यवस्थित मॅच केली नाही तर वॉलपेपर व्यवस्थित दिसत नाही. आता मी वॉलपेपर हा दोन प्रकारामध्ये लावणार होतो, म्हणजे दोन प्रकारचे वॉलपेपर मी लावणार होते. आता बघा इथे ना एक छोटीशी अशी पट्टी राहिलेली होती, तर तिथे सुद्धा लावताना अतिशय काळजीपूर्वक लावली की जेणेकरून आहे ना तिथली डिझाईन डिस्टर्ब झाली नाही पाहिजे, कारण जर डिझाईन डिस्टर्ब झाली तर वॉलपेपर ना अजिबातही व्यवस्थित दिसत नाही, नुसतं असं चिपकवल्यासारखा पेपर दिसतो. त्याच्यामुळे त्याची डिझाईन प्रॉपर होणं, मेंटेन राहणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट, अशा ज्या छोट्या छोट्या ज्या जागा असतात जिथे आपल्याला वॉलपेपरचे तुकडे आपल्याला पेस्ट करावे लागतात, तर तिथे पेस्ट करताना प्रॉपर तिथली मेजरमेंट घ्यावी लागते. अशा पद्धतीने थोडंसं मेजरमेंट करून आणि मग तो वॉलपेपर थोडासा असा वाळवून आणि मग त्याची कटिंग करून आणि मग आपल्याला व्यवस्थित प्रॉपर ती डिझाईन मेंटेन करावी लागते. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एक वॉलपेपर जर ऑनलाईन मागवणार तर आता माझा जो वरचा जो पॅच होता ना तेवढाच पॅच फक्त एका वॉलपेपरमध्ये बसतो, त्याची मला अजिबातही आयडिया नव्हती आणि मला माहीत नव्हतं, पण मला असं वाटलं मी काहीतरी डिझाईन बनवून दोन वॉलपेपर मागवलेले होते आणि त्या डिझाईनमध्ये मी हे दोन वॉलपेपर कॉम्बिनेशनमध्ये लावेल. पण जेव्हा आपण मी बघितलं ना तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ही जी वरची डिझाईन आहे, म्हणजे जिथे फुलदाणी ठेवलेली आहे तिथून वरतीच फक्त एक वॉलपेपर बसला आणि दुसरा वॉलपेपर मी खाली बसवलेला आहे, पण थोडीशी जागा त्याची रिकामी राहिलेली आहे, तर त्यासाठी मी वेगळा वॉलपेपर मागवणार आहे पुन्हा लावण्यासाठी. अशी थोडीशी वेळखाऊ प्रोसेस आहे ही, पण दिसायला घर एकदम सुंदर आणि आपल्याला खूप सारं फ्रेश प्रसन्न दिसायला खूप सारी मदत होत असते.
तर असं थोडंसं अरेंजमेंट केल्यामुळे ना आपलं घरही सुंदर दिसतं आणि आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळाल्याचा अनुभवही मिळतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वॉलपेपरमुळे घराला एक नवीन लुक आलेला आहे. तर तुम्हाला वॉलपेपरचं कॉम्बिनेशन आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.